नमस्कार. 15 जुलै 2025 India's Top News मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. शिवरायांचा स्वराज बांधणीचा विचार अद्वितीय, वैश्विक मूल्य. मुख्यमंत्री. बुलेट ट्रेनची चाचणी 2026च्या अखेरीस पूर्ण होणार. शुभांशु शुक्लाचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. अनधिकृत बांधकामांवर आता निष्कासित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. इंग्लंडचा 22 धावांनी विजय झालेला आहे. तर अशाच ठळक घडामोडी म्हणजेच महत्त्वाच्या बातम्या India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हं, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. Thank you very much.